खांडेगाव गाव आहे. खांडेगाव मध्ये 77-78 पासून बौद्ध समाजातील आमचे उपासक उपासिका, बौद्ध अनुयायी खांडेगाव गावातील गायरान जमिनीवर 77-78 पासून त्या ठिकाणावर आपली उपजीविका गायरान जमीन कसून भागवत असतात. मागील अनेक काळापासून जिल्हाधिकारी साहेब असतील, तहसीलदार असतील, या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना मंत्रालयापर्यंत निवेदन देऊन सुद्धा आतापर्यंत आजतागायत जी गायरान जमीन ही ताब्यात असताना आणि त्याचे पंचनामे झालेले असताना सुद्धा आतापर्यंत कुणाच्याही नावे गायरान पट्टे शासनाने प्रशासनाने करून दिलेले नाहीत. त्या अनुषंगाने म्हणजे आम्ही या ठिकाणावर तहसीलदार मॅडम यांना एक निवेदन इथं दिलेलं आहे अव्वल कारकून यांच्या माध्यमातून. मॅडमनी सुद्धा आम्हाला आश्वासित केलेलं आहे तहसीलदार मॅडम यांनी की जे तुमचे पुरावे असतील ते अर्जासहित आपण सादर करावेत, आम्ही कायदेशीररित्या हे सर्व गायरान पट्टे तुमच्या नावे करून देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे आज इथं निवेदन देण्यासाठी खांडेगावातील सर्व गायरानधारक मंडळी या ठिकाणावर उपस्थित आहे. गायरान जमीन ही आमच्या मालकीची आहे, हक्काची आहे आणि जोपर्यंत ताबा मिळणार नाही शेवटच्या टोकापर्यंत आमची लढाई ही चालू राहणार आहे. त्यामुळं प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन कुठल्याही प्रकारचा तिथं प्रकल्प न राबवता आतापर्यंत जी जमीन आमच्या ताब्यात आहे, जी शासनाच्या नियमानुसार नियमाकुल करण्यास पात्र आहे, त्या सर्व जमिनी गायरान पट्टे हे आमच्या गायरानधारकांच्या नावे करून देण्यात यावे अशी आमची प्रशासनाला विनंती आहे. त्यासाठीच आम्ही हे निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. त्याचं निवेदन सुद्धा अव्वल कारकून साहेबांनी स्वीकारलेलं आहे. शासनाला हीच विनंती आहे.
आपण सहभागी झाला तर गायरान धारकाच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभं राहिला. काय सांगताल नेमकं, काय उद्देश डोळ्यासमोर आपण?
अनुसूचित जाती जमातीवर विशेषतः बौद्धांवर कुठल्याही प्रकारे कोणी अन्याय करण्याचा प्रयत्न करू नये. महाराष्ट्रातील सर्व आमचे बौद्ध उपासक उपासिका असतील किंवा बौद्ध अनुयायी असतील ते खांडेगावच्या मंडळीच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहतील. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा गायरानधारकांच्या बाजूने या महाराष्ट्रामध्ये फार मोठा लढा अनेक वर्षापासून मागील उभारलेला आहे आणि जे शासनाचा GR आहे, 2011च्या अगोदर पासूनचे ज्यांचे ताबे असतील तर ते नियमाकुल करून देण्यात यावेत, हा सुप्रीम कोर्टाचा सुद्धा निर्णय आहे. त्याच्यामुळं कायद्यात बसणारा हा गायरान प्रश्न खांडेगावच्या मंडळींचा आहे. शासनाने तत्काळ याच्यामध्ये लक्ष घालून हे गायरान पट्टे त्यांच्या नावे करून देण्यात यावेत अशी आमची विनंती आहे.